इयत्ता सहावी इतिहास पाठ पाचवा प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. जैन धर्मात टिंबटिंब या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. उत्तर आहे अहिंसा. दोन. सर्व प्राणीमात्राविषयीची टिंबटिंब हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. उत्तर आहे करुणा. दुसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे द्या. एक. वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? उत्तर, वर्धमान महावीर यांनी लोकांना खालील शिकवण दिली. एक. मनुष्याचे मोठेपण त्याच्या वर्णावर नव्हे तर चारित्र्यावर अवलंबून असते. दोन. सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा. तीन. इतरांबद्दल दया व करुणा असू द्या. चार. जगा आणि जगू द्या. पाच. आपले आचरण शुद्ध ठेवा. दोन. गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? उत्तर, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे. या वचनातून स्वातंत्र्य व समता ही मूल्ये प्रकट होतात. तीन. ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? उत्तर, ज्यू धर्माच्या शिकवणीत दान करणे, चांगले बोलणे व स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. चार. ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? उत्तर, ख्रिस्ती धर्मामध्ये खालील गोष्टी सांगितल्या आहेत. एक. देव एकच असून तो शक्तिमान आहे व सर्वांचा प्रेमळ पिता आहे. दोन. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी ते पृथ्वीवर आले आहेत. तीन. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी असून आपण सर्वांवर अगदी शत्रूंवर देखील प्रेम केले पाहिजे. चार. चुकलेल्यांना आपण क्षमा केली पाहिजे. पाच. इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? उत्तर, इस्लाम धर्माची शिकवण खालील गोष्टी सांगते. एक. अल्लाह एकच असून मुहम्मद पैगंबर हे त्याचे प्रेषित आहेत. दोन. अल्लाह सर्व काळी व सर्वत्र आहे. तीन. तो सर्वशक्तिमान आणि परमदयाळू आहे. चार. अल्लाहची उपासना करणे हाच माणसाच्या जीवनाचा मुख्य हेतू आहे. सहा. पारशी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? उत्तर, उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती या तीन प्रमुख तत्वांचे आचरण करणे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. एक. आर्य सत्ये. उत्तर, गौतम बुद्धांच्या मते मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य असतात, त्यांना आर्य सत्य म्हणतात. ती पुढीलप्रमाणे. एक. दुःख. मानवी जीवनात दुःख असते. दोन. दुःख कारण. दुःखाला काहीतरी कारण असते. तीन. दुःख निवारण. दुःख दूर करता येते. चार. प्रतिपद. शुद्ध आचरणाने दुःखाचा अंत करता येतो. दोन. पंचशील. उत्तर, गौतम बुद्धांनी लोकांना पुढील पाच नियमांचे म्हणजेच पंचशिलाचे पालन करण्यास सांगितले आहे. एक. प्राण्यांची हत्या करू नये. दोन. चोरी करू नये. तीन. अनैतिक आचरण करू नये. चार. असत्य बोलू नये. पाच. मादक पदार्थांचे सेवन करू नये.
चार. खाली दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. पुढे तक्ता दिला आहे, त्यात आपण वर्गीकरण केले आहे. पंचमहाव्रते आहेत एक अहिंसा, दोन सत्य, तीन अस्तेय, चार अपरिग्रह आणि पाच ब्रह्मचर्य. त्रिरत्ने आहेत एक सम्यक दर्शन, दोन सम्यक ज्ञान, तीन सम्यक चरित्र. पाचवा प्रश्न आहे, कारणे लिहा. एक. वर्धमान महावीरांना जीन का म्हणू लागले? उत्तर, वर्धमान महावीरांनी साडेबारा वर्षाच्या कठोर तपश्चर्येनंतर विशुद्ध ज्ञान म्हणजेच केवल ज्ञान प्राप्त केले. त्यांनी सुख आणि दुःख या दोन भावनांवर विजय मिळवला. सर्व विकारांवर विजय मिळवल्यामुळे त्यांना जीन असे म्हटले जाते. दोन. गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? उत्तर, गौतम बुद्धांनी मानवी जीवनातील दुःखाचे कारण शोधण्यासाठी घर सोडून ध्यान केले. या तपश्चर्येनंतर त्यांना जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले, म्हणून त्यांना बुद्ध असे म्हटले जाते.